चला तर मंडळी, आपण आलोय आज आपल्या शेतामध्ये ई पीक पाहणी करायची आहे आपल्याला. तर ई पीक पाहणी करण्यासाठी आज आपण या शेतामध्ये आलोय. तर इकडे बघा, मी माझ्या मोबाईलमध्ये ई पीक पाहणी हे ॲप इन्स्टॉल केलेलं आहे. ई पीक पाहणीचं ॲप्लिकेशन ओपन झाल्यानंतर हे असं काही पेज ओपन होतात. याच्यामध्ये जाऊन आपल्या महसूल विभागाचं हे निवडायचं आहे. म्हणजे महसूल विभागाचं काय जे नाशिक तुमचं काय जे असेल ते तुम्ही निवडा. नेक्स्ट जा पुढे, इथं शेतकरी म्हणून लॉग इन करा. शेतकरी म्हणून लॉग इन केल्यानंतर आपला स्वतःचा नंबर इथं प्रविष्ट करा आणि पुढे जा म्हणा. अशा पद्धतीनं इथं आता मी माझे अगोदरचे जे खाते आहे ते ओपन होतात. तर मग इथं माझ्या मम्मीच्या नावावर आहे शोभा बाबासाहेब कोळगर, इथं मी क्लिक करणार. इथं आल्यानंतर आपल्या जर संकेतांक जर विसरला असेल तर इथं आपल्या त्या नावाचा संकेतांक भेटतो. इथं वाव आणि इथं पुढे जायचं. पुढे गेल्यानंतर हे असलं पेज ओपन होतंय. इथं पीक माहिती नोंदवा यावर क्लिक करायचं. तिथं या अशा पद्धतीचा फॉर्म समोर येतो. इथे खाते क्रमांक आता आपण नाव टाकल्यामुळे तो खाते क्रमांक अगोदरच इथं येत असतो. तर इथं चव्वेचाळीस नव्याण्णववर मी क्लिक करतो. त्यानंतर खाली गट क्रमांक आठशे अठरा, इथं क्षेत्र जे आहे आपलं एकूण क्षेत्र इथं लगेच समोर येत आहे. इथं हंगाम निवडायचा आहे, खरीप हंगाम. खाली पिकाचा वर्ग निवडाय निवडायचा आहे, निर्भेळ पीक म्हणून एक पीक, निर्भेळ प पिकाचा प्रकार इथं निवडायचा आहे, नुसतं पीक. आणि खाली आपलं क्षेत्र आपण जेवढं जे आता मी माझ्या वावरात कापूस केला आहे तर कापूस किती केला आहे इथं निवडायचं आहे. इथं माझं एकूण क्षेत्र झिरो एकसष्ट आर आहे, तर इथं झिरो एकसष्ट आरच करायचं. हेक्टर हेक्टरच्या हिशोबाने असतं ते. हेक्टरच्या हिशोबाने जर आपलं जर हेक्टरच्या पुढं जर असलं तर मग एक हेक्टर एकोणतीस काय असेल जे तुमचे जे पुढं आर आर म्हणजे गुंठे निवडायचे. पुढं इथं जलसिंचनाचे साधन आहे. इथं विहीर असेल तर विहीर करायचं, बोर असेल तर बोर करायचं. आता इथं माझी विहीर आहे. सिंचन पद्धती तुम्ही जर ठिबक किंवा तुषार सिंचननी जर बनवत असाल तर ते टाका. मी इथं प्रवाही सिंचन म्हणजे चालू बारे देऊन पाणी भरतो. इथं डेट टाका, आपण किती तारखेला आपल्या कपाशीची लागवड केली ती डेट टाका. आता मी जूनमध्ये चार तारखेला माझी लागवड झाली. इथं मी चार तारीख क्लिक करून ओके करतो आणि इथं पुढे जा म्हणायचं. कृपया तपशील पूर्ण भरा. माझं काहीतरी राहिलं आहे. हां, नुसतं कापूस येतो ना, हां संकरित कापूस असं येतं आहे.
कापूस येत असेल ना खाली.
मग पुढे जा म्हणायचं. पुढे तर अशा पद्धतीचं पुढलं पेज ओपन होतं. पिकाचे छायापत छायाचित्र काढायचे. आपण आपल्या वावरात जाऊनच आपल्या पिकाचे छायाचित्र काढून अपलोड करायचं आहे. तर अजून एक निवडलेल्या सर्वे गट क्रमांकापासून अंतर हे मध्यात जाऊन आपण आपलं दुसरा छायाचित्र काढायचं आहे.
तर अशा प्रकारे आपली टोटल जी माहिती आहे ती पूर्ण भरून झाली आहे. तर इथं मी सबमिट करतोय आता. अशा प्रकारे आपण माहिती जी भरलेली आहे ती अशा पद्धतीनं पेज ओपन होऊन आपले फोटो वगैरे सगळे इथं आपल्याला दिसून जाईल. वरीलप्रमाणे पिकाची माहिती योग्य व अचूक असल्याचे मी घोषित करत आहे. याच्यावर क्लिक करायचं आणि पुढे जायचं. आपले रजिस्ट्रेशन आपले रजिस्ट्रेशन माझ्या मोबाईल नंबर क्रमांकावर ट्रान्सफर करण्यात आले. आपली ई पीक पाहणी ही कंप्लीट झालेली आहे. ओके,
धन्यवाद.
तर धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला ई पीक पाहणीची ही जे फॉर्म भरताना जर माहिती समजली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.